श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती आपण पौराणिक कथा, आध्यात्मिक लीला, प्रेरणादायी कथा, स्वामींबद्दल आलेले अनुभव तसेच स्वामींची वेगवेगळी माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. तर आज आपण असे पाहणार आहोत की स्वतःचे जर घर होण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची काय सेवा करायची आहे किंवा काय प्रार्थना आपण करायची आहे. स्वतःचे घर होण्यासाठी सेवा कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवायचा आहे आणि नारळ ठेवून प्रार्थना करायची आहे किंवा संकल्प करायचा आहे की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊन देत, कुठलेही अडथळे येऊन देऊ नयेत आणि घरी निघून यावे. ही गोष्ट घरी आल्यानंतर ना किंवा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ही गोष्ट कोणाला देखील सांगायची नाही आहे. तर यासाठी काय प्रार्थना करायची चला पाहूया. एक, प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. दुसरा आहे आपला स्वामींचा श्रोत रोज दोन वेळा वाचावे, घरातील सर्वांना वाचले तरी अतिउत्तम. तिसरा आहे स्त्रीस्तूप पुरुष स्तूप रोज घरामध्ये वाचावे. आणि चार आहे विश्वकर्मा चालिसा घरातल्या कर्त्या पुरुषांनी वाचावे. आणि पाचवा आहे नवनाथांचे पारायण करावे. नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.